विधान परिषदेच्या चार जागांचे निकाल जाहीर झालेले आहेत. मुंबई ठाकरेंची आहे तर कोकण nashik महायुतीचं हे निकालामधनं स्पष्ट झालेलं आहे. nashik शिक्षक निवडणुकीमध्ये शिंदेंच्या सेनेचे किशोर दराडे हे विजयी झालेले आहेत. चोवीस तास चाललेल्या मतमोजणीनंतर दराडेंच्या विजयाची घोषणा झाली आहे. nashikमध्ये ठाकरेंच्या सेनेचे संदीप गुळवे आणि अपक्ष विवेक कोल्हेंचा पराभव झालेला आहे. तर मुंबई पदवीधरमध्ये ठाकरेंच्या सेनेचे अनिल परब विजयी झालेत. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या सेनेचे जमो अभ्यंकर विजयी झालेले आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपचे निरंजन डावखरे हे विजयी झालेले आहेत. तर चारही जागांचे निकाल आता समोर आहेत. nashik शिक्षक मतदारसंघामध्ये शिंदेंच्या सेनेनं बाजी मारलेली आहे. बराच काळ ही मतमोजणी चालली, अगदी चुरशीची अशी लढत होती आणि यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारानं बाजी मारलेली आहे. ठाकरेंच्या सेनेचे संदीप गुळवे आणि अपक्ष विवेक कोल्हे यांचा पराभव झालेला आहे. किशोर दराडे nashikमधनं विजयी झालेले आहेत. nashik शिक्षक मतदारसंघामध्ये शिंदेंच्या सेनेची बाजी आणि आता चारही जागांचे निकाल समोर आहेत. या चार जागांच्या निकालाकडे आपण बघितलं तर प्रामुख्यानं दिस दिसतंय ते म्हणजे मुंबईमध्ये ठाकरेंनी बाजी मारलेली आहे पुन्हा एकदा, तर दुसरीकडे कोकण आणि nashik या दोन्ही ठिकाणी महायुतीचं वर्चस्व आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कोकणमधनं भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर nashikमधनं शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाचा हार पडलेला आहे. nashik शिक्षक निवडणुकीचा निकाल बाकी होता आणि तो निकाल आता समोर आलेला आहे. nashik शिक्षक मतदारसंघामध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारलेली आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. किरण ताजणे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. किरण, बराच काळ चाललेली मतमोजणी आणि त्यानंतर समोर आलेले हे निकाल, शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारली आहे, कशी सगळी गणितं फिरली?
गुरु, आपल्याला माहिती आहे की सुरुवातीपासूनच प्रतिष्ठेची ही निवडणूक झालेली होती. मुख्यमंत्री eknathshinde हे देखील किशोर दराडे यांच्यासाठी nashikमध्ये असेल किंवा पूर्णच nashik विभागामध्ये तळ ठोकून होते. या सगळ्या दरम्यान विविध ठिकाणी त्यांनी मेळावा घेत बैठका देखील घेतल्या होत्या आणि यावेळेला किशोर दराडे हेच विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त केला होता. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतो की किशोर दराडे हे विजयी झालेले आहेत. किशोर दराडे यांचा हा सलग दुसऱ्यांदा विजय झालेला आहे. यामध्ये दुसऱ्या स्थानावर राहिले ते विवेक कोल्हे, जे अपक्ष उमेदवारी या सगळ्या शिक्षक मतदारसंघामध्ये करत होते. तिसऱ्या स्थानावर मात्र यावेळेला महाविकास आघाडीला राहावं लागलेलं आहे. ॲडव्होकेट संदीप गुळवे हे तिसऱ्या स्थानावर आहे. आणि एकूणच जर ही संपूर्ण प्रक्रिया जर बघितली तर साधारणपणे चोवीस तास या मतमोजणीच्या प्रक्रियेला लागलेले होते. जवळपास एकतीस हजार पाचशे शहात्तर इतका कोटा देखील निश्चित झालेला होता. त्यामुळे मोठा हा सगळा पल्ला गाठायचा होता उमेदवारांना. साधारणपणे सत्तावीस हजार अठ्ठावीस हजार इतकी मतं दराडे यांना पहिल्या पसंतीमध्ये मिळालेली होती. दुसऱ्या पसंतीमध्ये देखील त्यांना मोठं मताधिक्य या सगळ्या पसंतीमध्ये मिळालेलं आहे. साधारणपणे तिसऱ्या स्थानावर असलेले जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे संदीप गुळवे यांच्या दुसऱ्या पसंतीची मते मोजून किशोर दराडे यांना हा विजय मिळालेला आहे. त्यामुळे मोठी चुरशीची ही निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये दराडे यांनी बाजी मारली आहे आणि nashikमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा गड जो मागील काळामध्ये या सगळ्या निमित्तानं होता तो कायम राहण्यामध्ये दराडे यांच्या निमित्तानं शिंदेंना यश आलंय असं म्हणायला हरकत नाही. गुरु.
बरोबर, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर या निकालावरती विजयी उमेदवार किशोर दराडे आणि पराभूत अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी काय म्हटले आपण बघूयात.
मला सामना करायची गरजच पडली नाही. मी सातत्याने सहा वर्ष काम केलेलं होतं आणि आता मला एवढं कष्ट घेण्याची काही गरज पडली नाही. सामना झाला असं मला तर मुळीच वाटत नाही. मी एवढे उमेदवार असताना सुद्धा दहा दहा अकरा अकरा हजार मतांनी निवडून येतो. त्याच्यामुळे सामन्याचा सामना कुठं असतो, फार घासून झाली असती, फार हे झालं असतं हजार पाचशे मतांनी तिथं सा सामना म्हणता येईल. पण याच्या सामन्याचा करण्याची वेळ माझ्यावर काही आलेली नाही असं नक्की मला वाटतं.
निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो. विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहे. निवडणूक झालेली आहे, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही. जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेला आहे. शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो.